नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचा इतिहास. श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे पूर्वीच्या काळातील एक सुप्रसिद्ध मिठाईचे व्यापारी होते. पुण्यातील बुधवार पेठेतील दत्त मंदिर हे त्यांची राहावयाची इमारत होती. पुण्यामध्ये आलेल्या प्लेगच्या साथीमध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांच्या मुलाचा मृत्यू झाला. या घटनेमुळं ते स्वतः व त्यांची पत्नी लक्ष्मीबाई हे दोघेही खचून गेले. त्यांचे गुरु माधवनाथ महाराजांनी दगडूशेठ यांना आधार देत दत्ताची आणि गणपतीची मूर्ती तयार करून पूजा करायला सांगितलं. भविष्यात जसे आपले अपत्य आपल्या माता पित्यांचे नाव उज्ज्वल करतं, त्याप्रमाणे ही दोन दैवत तुमचं नाव उज्ज्वल करतील असं ते म्हणाले. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शेठजींनी दत्ताची संगमरवरी व श्री गणपतीची मातीची मूर्ती बनवली. गणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा लोकमान्य टिळकांच्या हस्ते झाली. गणपतीची ही पहिली मूर्ती शुक्रवार पेठेतील 11 मारुती मंदिरात आजही आहे. 1894मध्ये लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. 1896 साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची दुसरी मूर्ती तयार करण्यात आली व तिचा उत्सव होऊ लागला. दगडूशेठ हलवाई यांनी सुरू केलेली गणेशोत्सवाची परंपरा परिसरातील नागरिकांनी, तत्कालीन कार्यकर्त्यांनी पुढे सुरू ठेवली. सुवर्णयुग तरुण मंडळानं पुढे दगडूशेठ गणपतीची जबाबदारी घेतली. 1896मध्ये बनवलेल्या मूर्तीची अवस्था थोडी जीर्ण झाली होती. मग नवीन मूर्ती बनवायची ठरवून 1967मध्ये दगडूशेठ हलवाई गणपतीच्या अमृत महोत्सवानिमित्त गणपतीची नवीन मूर्ती बनवण्याचा संकल्प केला. त्यानंतर 1968मध्ये सुवर्णयुग मंडळाच्या कार्यकर्त्यांनी कर्नाटकचे प्रसिद्ध शिल्पकार शिल्पी यांच्याकडून लहान मातीची मूर्ती नमुना म्हणून करून घेतली. मग ही मूर्ती आधीच्या मूर्तीसारखी असल्याची खात्री पटल्यानंतर मोठ्या मूर्तीचे काम करण्यात आलं. पूर्ण मूर्ती तयार झाल्यावर शिल्पी यांनी ग्रहण संपेपर्यंत देवाची आराधना केली. गणेश मंत्राची पूजा केली. ज्या ठिकाणी मातीची मूर्ती तयार केली होती त्या ठिकाणी येऊन विधिवत धार्मिक गणेश याग केला. ते सिद्ध श्रीयंत्र मंगलमूर्तीच्या पोटामध्ये ठेवलं गेलं. त्या काळी ही मूर्ती बनवण्याचा खर्च आलेला 1125 रुपये. भगवान गणेश आणि नारळाची कथा.
हिंदू पौराणिक कथामधील लोकप्रिय कथा आहे. ही कथा नम्रता आणि त्यागाचं महत्त्व स्पष्ट करते. एकदा महादेव आणि पार्वती यांच्या दोन मुलांमध्ये गणेश आणि कार्तिकेय यांच्यामध्ये कोण ज्ञानी आणि प्रथम पूजेस पात्र आहे यावर महादेव पार्वतीची चर्चा चालू असते. गणेशानं त्यांचं संभाषण ऐकलं. गणेशाला त्याची योग्यता सिद्ध करायची होती. गणेशाने ज्ञान मिळवण्याच्या शोधात जाण्याचा निर्णय घेतला. या दरम्यान त्यांना ऋषी भेटले. गणेशाला त्यांनी दैवी फळ दिलं, जे भगवान शिव आणि पार्वतीला त्यांच्या भक्ती आणि शहाणपणाचं प्रतीक म्हणून अर्पण करायला सांगितलं. गणेश फळ घेऊन घरी परतत असताना त्यांना एक गरीब भुकेलेला ब्राह्मण भेटला. तो अन्न मागू लागला. भगवान गणेशानं ब्राह्मणाला ते फळ दिलं. प्रवास चालू ठेवत असताना भगवान गणेशाला एक नारळाचं झाड दिसलं, ज्यावर वीज पडली होती आणि त्याची फळे जमिनीवर पडली होती. भगवान गणेशानं दिलेल्या दैवी फळाच्या बदल्यात एक नारळ घेण्याचं ठरवलं. जेव्हा गणेशानं शिवपार्वतीला नारळ अर्पण केला तेव्हा त्याच्या नम्रतेनं ते प्रसन्न झाले. भगवान गणेशानं सांगितलं की त्याने गरीब ब्राह्मणाला दैवी फळ कसं दिलं आणि त्याच्या जागी एक साधा नारळ दिला. भगवान शिव आणि पार्वतीनं त्यांच्या भक्तीनं प्रभावित होऊन इतर सर्व देवतांच्या आधी श्री गणेशाची पूजा केली जाईल आणि हे नारळ भगवान गणेशाला अर्पण केलं जाईल. ही कथा आपल्याला नम्रता, त्याग आणि दयाळूपणाचं महत्त्व शिकवते. भगवान गणेश आणि गजमुख सूर यांची कथा. गजमुख सूर नावाचा राक्षस होता. त्याच्याकडे स्वरूप बदलण्याची क्षमता होती. त्याने अनेक शक्तिशाली देवी देवतांचा पराभव केला व त्याचा पराभव कसा करायचा या विचारानं देवी देवतांना त्रास झाला. ते मदतीसाठी गणेशाकडे आले. बुद्धिमत्ता आणि बुद्धीसाठी ओळखले जाणाऱ्या गणेशाने राक्षसाचा सामना करायचं ठरवलं. भगवान गणेशानं ब्राह्मणाचा वेश धारण केला आणि गजमुखसूर जवळ राक्षसाची प्रशंसा केली. त्याला बुद्धी आणि बुद्धिमत्तेच्या खेळासाठी आवाज दिला. गजमुखसुरानं आवाहन स्वीकारलं. गणेशाने अनेक प्रश्न विचारले. आपल्या बुद्धिमत्तेवर विश्वास असलेल्या गजमुखसुरानं प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं. शेवटचा प्रश्न होता, तुझ्या आईचं नाव काय? गजमुखसुराला या आईचं नाव आठवत नव्हतं. तेव्हा भगवान गणेशानं त्याचं खरं रूप प्रकट केलं आणि घोषित केलं की तो खेळ जिंकला आहे. गजमुखसूर संतापला आणि त्याने गणेशावर हल्ला केला आणि राक्षसाचा पराभव झाला. राक्षसाचा पराभव करण्यासाठी त्याच्या दैवी शक्तींचा वापर केला. आपल्या तुटलेल्या दंताचा गणेशाने शस्त्रासारखा वापर केला. भगवान गणेशाच्या विजयाने देवी देवतांना आनंद झाला. त्यांनी त्यांच्या बुद्धिमत्तेची आणि कार्याची प्रशंसा केली. त्यांनी त्यांना बुद्धी आणि ज्ञानाचा स्वामी घोषित केलं. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.